नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सात सप्टेंबरला आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण केलेली आहे. तर कोणाकडे दीड दिवसांचा गणपती बाप्पा असतो, तर कोणाकडे पाच दिवस, कोणाकडे सात दिवस, तर कोणाकडे दहा दिवस असतात. तर गणपती बाप्पांचं विसर्जन क कसे करायचे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, गणपती बाप्पा विसर्जनानंतर ज्या पूजेमध्ये आपण वस्तू ठेवल्या होत्या तर त्यानंतर काय करायचं, गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याची योग्य पद्धत कोणती, मंत्र कोणता म्हणायचा आहे, नैवेद्य कोणता अर्पण करायचा की ज्यामुळे सर्व विघ्न दूर करतील गणपती बाप्पा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण नियमानुसार बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली होती, पण गणपती बाप्पा विसर्जन ही आपल्याला सर्व नियम पाळूनच करायचे आहे. तर विधिवत कुठलीही चूक न करता त्यांचं विसर्जन करायचं आहे. तर तुम्ही पाच दिवसांचं विसर्जन करणार असाल किंवा सात दिवसांचं किंवा दहा दिवसांचं करणार असाल तर सारखंच आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर गणपती बाप्पांच्या मूर्ती गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणून प्राणप्रतिष्ठा केली तर त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलं. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये इतक्या दिवस असतात, ते आपल्या घरामध्ये सुख दुःख आनंद सगळं काही बघत असतात आणि जाताना त्या मूर्तीतील प्राण जे आहेत, जे दैवत्व आहे, तर ते आपल्याला काढायचं असतं. तर विसर्जनाच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे रोज गणपती बाप्पांची धूपदीप लावून आरती केलेली असते, तर त्याचप्रमाणे आपल्याला याही दिवशी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. धूपदीप लावून गणपती बाप्पांना प्रसाद दाखवायचा आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना त्यांचा प्रिय नैवेद्य मोदक, गुळ खोबऱ्याचा किंवा पंचखाद्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अगदी साध्या पद्धतीने पूजा करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून क्षमा मागायची आहे गणपती बाप्पांची की हे गणपती बाप्पा, तू विघ्नहर्ता आहे, तुझ्या चरणी माझा नमस्कार असू दे, माझ्या सर्व कार्यात येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर आणि पूजाविधी करताना नकळतपणे माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल विघ्नहर्ता मला क्षमा कर, मी मनापासून तुझी पूजा केली आहे, ती मान्य करून घ्या आणि माझ्याकडून नकळतपणे झालेल्या चुकांसाठी मला क्षमा करा. मी या केलेल्या पूजेमुळे तुम्ही माझ्यावर प्रसन्न राहाल अशी मी अपेक्षा करते, अशी मनापासून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायची आहे आणि एक फूल घ्यायचं आहे आणि ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना आपल्याला हा एक मंत्रही म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम ओम यांतु देवगणा सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनः अपि पुनरागमनाय च. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे एक वेळा. तर बघा, या मंत्राचा अर्थ असा होतो की हे गणपती बाप्पा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजेच जेथे ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास आहे तर त्या ठिकाणी तुम्ही प्रस्थान करा. मी या पूजेमध्ये ज्यांची सगळ्यांची पूजा केलेली आहे किंवा होती त्यांनी मला त्यांनी पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून त्या अक्षता आणि फुलं आहे तर त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहे. सर्व पूजेवर त्या अक्षता थोड्या थोड्या टाकायच्या आहे आणि अशाप्रमाणे मूर्तीमधील आपण जे दैवत्य आहे तर ते काढलेलं आहे आणि ती मूर्ती थोडीशी जागेवरच हलवायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी जायचं आहे आणि आरती आरतीचं ताटही सोबत न्यायचं आहे. तर मी मूर्तीचं विसर्जन करताना मूर्तीचं तोंड हे समोर असावे आणि पाठ आपल्याकडे करावी आणि असं करून आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे. तर तीन वेळा मूर्ती पाण्यामध्ये बुडवून तिसऱ्यांदा आपल्याला ती खाली पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. त्यासोबतच जर तुम्ही नदीमध्ये विसर्जित करणार असाल तर तिथली थोडीशी माती किंवा वाळू थोडी घरी आणायची आहे आणि ती आपल्या देवघराजवळ आपल्याला ठेवायची आहे. तर विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पांच्या सोबत शिदोरी द्यायची आहे. तर त्यांच्या आवडीचा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. तर गणपती बाप्पा गेल्यानंतर लगेच आपल्या घरातील ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पा बसवले होते तर त्या ठिकाणची स्वच्छता किंवा जी सजावट केली होती तर ती लगेच काढू नये, तर त्या दिवशी ती तशीच ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी काढावी. तर बघा, ते जरी गेले तरीही त्यांचा सूक्ष्म स्वरूपात त्या ठिकाणी वास आपल्या घरामध्ये असतो आणि त्यामुळेच आपल्याला लगेच तिथली स्वच्छता किंवा जे साहित्य आहे तर ते काढायचं नाही. तर दहा दिवस तेथे पूजा मंत्र स्तोत्र आपण म्हटलेले असते आणि त्यामुळे लगेच आपण ते आवरू नका. त्यानंतर जे साहित्य फूल किंवा फुलं किंवा पत्रे आहे तर ते निर्माल्यात टाकायचं आहे किंवा विसर्जनासाठी तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना घेऊन जाता तर त्यासोबतच तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खायला ठेवा. कलशातील जे नारळ आहे तर ते फोडून तुम्ही प्रसाद म्हणूनही खाऊ शकता. त्यासोबतच जे कलशातील पाणी आहे तर ते थोडं थोडं तुम्ही घरातही शिंपडू शकता आणि बाकीचं तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. तसेच सुपारी, हळकुंड या ज्या वस्तू आहेत तर त्याही निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे आणि ज्या खायच्या वस्तू असतील तर त्या चांग त्या तुम्ही खाऊ शकता प्रसाद म्हणून. यासोबतच विसर्जनाच्या वेळी काही महत्त्वाचे नियम आहे तर तेही आपल्याला पाळायचे आहे. तर बघा, विसर्जनाच्या वेळी तोंड समोर आणि आपल्याकडे पाठ करून अशा पद्धतीने विसर्जन करायचं आहे गणपती बाप्पांचं. यासोबतच शुभ मुहूर्तावरच आपल्याला विसर्जनही करायचं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाला जाताना काळे कपडे घालू नये किंवा मूर्ती कुठेही आपल्याला टाकायची नाही तर मूर्तीचा अपमान होतो. तसेच या दिवशी चुकूनही घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची मूर्ती नेताना ती खंडित होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. नक्कीच गणपती बाप्पा आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घेऊनच गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.